जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
चिवलावेळ्यातील संजय कांबळे यांनी खरेदी केलेल्या जमिनीत पूर्वीपासून झोपडी बांधून राहत असणाऱ्या बस्त्याव डिसोजा यांच्यातील वाद अखेर येथील लोक न्यायालयात मध्यस्थीच्या भूमिकेतून मिटवण्यात आला. हा वाद सामंजस्याने मिटावा यासाठी नगरसेवक यतीन खोत यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. चिवला बीच येथील संजय उर्फ बंडू कांबळी यांनी डिसोजा यांच्या झोपडीसह जमीन खरेदीचा व्यवहार केला होता. त्यामुळे कांबळी व डिसोजा यांच्यातील वाद विकोपास गेला होता. डिसोजा कुटुंबियांनी जागा खाली करावी यावरून सुरू असलेला वाद त्यानंतर न्यायालयात गेला. गेली 2 वर्षे हा वाद सुरू होता. अत्यावश्यक सुविधा नसतानाही डिसोजा कुटुंबीय या जमिनीत वास्तव्यास होते. मच्छीमार कुटुंबीय असलेल्या डिसोजांच्या पाठीशी स्थानिक नागरिक उभे राहिले. या दोन कुटुंबातील वाद अधिकच वाढला होता. या प्रकरणाची माहिती घेत व दोन्ही बाजू समजून घेताना स्थानिक नगरसेवक यतीन खोत यांनी हा वाद सामंजस्याने कसा सुटेल या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. यतीन खोत, रुजाय फर्नांडिस, ॲडव्होकेट उल्हास कुलकर्णी यांनी दोन्ही कुटुंबांना एकत्रित घेत या वादावर तोडगा काढण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू केला. यात एकमत झाल्याने बस्त्याव याने हक्काचे घर मिळवण्याच्या अटीवर आणि कांबळी यांनी हक्काच्या घरासाठी निश्चित रक्कम देण्याचे मान्य केले. त्यामुळे या तोडग्यावर हे प्रकरण मिटवण्याचे ठरले. त्यानुसार हे प्रकरण लोक न्यायालयात ठेवत अधिकृतरित्या दोन्ही बाजूने वाद मिटवत असल्याचे स्पष्ट करत त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. शुक्रवारी सकाळी चिवला वेळा येथे नगरसेवक यतीन खोत, मंदार केणी, बाबा परब, भाई कासवकर, मनोज मेथर, Johnson Rodrigues, Jonty Fernandes, Amit Hardikar, Rakesh Vengurlekar, Francis Fernandes, Santosh Parab, Devesh Mayekar, Siddhesh Mangaonkar, Sweeten Soz, Alvin Fernandes, Paulu Soz, Ganesh Chindarkar यांच्या उपस्थितीत बंडू कांबळी, बस्त्याव डिसोजा यांनी वादावर पडदा पडल्याचे स्पष्ट केले. तसेच कांबळी यांनी पर्यटन व्यवसायासाठी आपले सर्वांना सहकार्य राहील असे स्पष्ट केले. यावेळी उपस्थितांनी वादावर सामंजस्याने तोडगा निघाल्याने चिवला बीच येथील पर्यटन विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी खोत यांनी श्रमिक मच्छीमारांस त्यांचे हक्काचे घर मिळावे तसेच हा वाद मिटावा यासाठी जे प्रयत्न केले त्याला अखेर यश मिळाले. यात कांबळी यांनी दिलदारपणाचे दर्शन घडवल्याने हा वाद मिटला. त्यामुळे आता डिसोजा कुटुंबीय आपल्या हक्काच्या घरात वास्तव्य करतील असे सांगितले. मंदार केणी यांनी कांबळी यांनी दाखवलेल्या दातृत्वाचे कौतुक केले.
माझ्या जमीन मी 10 वर्षापूर्वी घेऊन इथे मी रिसॉर्ट चांगल्या प्रकारे नावालौकिक किल्ला रिसॉर्ट म्हणून इथे झाला आहे. त्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये एक पेद्रू डिसोजा याचं झोपाचं झोपडं तिथे राहत होती गरीब लोक. त्यांच्यात आमच्यात काही केसी चालू होत्या. तर आम्हालाच असं वाटलं की आता ही लोक बेघर होणार, ते आम्हाला बरं वाटलं नाही की त्या लोकांना एक चांगली मोबदला देऊन त्यांच्या आयुष्याचं भलं होणार ते असं करून एवढी रक्कम त्यांना देऊन त्यांना मार्गाला लावलं. आणि हे मिटवण्यासाठी पूर्वी पण प्रयत्न केले, पण योग्य प्रकारे झाले नाही. पण आता जो आम्हाला तो यतीन खोत नगरसेवक आमचे, त्यांनी आम्हाला दोघांना एकत्र होऊन चांगल्या प्रकारे असं मिटवलं सलोख्याच्या संबंधाने आणि कुठचंही निस्वार्थ राखून आमच्या यतीन साहेबांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गाला लावलं.
ही जागा आम्ही व्यवसाय म्हणून खरेदी, व्यवसायाच्या पर्यटन व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ना. पूजा कांबळी ही जागा आम्ही पर्यटनाच्या व्यवसायासाठी खरेदी केलेली. त्यात पेद्रो डिसोजा म्हणून एक झोपडं होतं, त्या मानसिकतेने आम्ही घेतलेली जागा. तेव्हा ते झोपडीवाल्यांना आम्ही एका साईडला कुठेतरी जागा देणारच होतो हे करून वगैरे, ह्या मानसिकतेतून घेतलेली. पण काही कारणास्तव क्लेश, काही वादावाद, त्यामुळे आम्ही आमचे कोर्ट मॅटर वगैरे चालू होते. त्यानंतर बरंच काही त्यांना आम्ही ऑफर वगैरे देऊन मिटवण्याचा प्रयत्न केलेला, पण कोर्टाचा निकाल लागेपर्यंत किंवा कोर्टाचा निकाल असाही लागला असता की त्यांना बेघर झाले असते, पण ते आम्हाला नको होतं, आमच्या तत्वात कुठेतरी बसत नव्हतं. म्हणून एक काही रक्कम देऊन आम्ही त्यांना आज दुसरीकडे शिफ्ट केलं.